सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी बत्तीस कचऱ्याचे ढीग हलवून तिथं सुशोभीकरण करण्यात आलं.
सोलापूर शहरात बहुतांश भागात साचलेला तसंच नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी टाकलेला कचरा पावसामुळे जागेवर कुजून त्यामुळे दुर्गंधी पसरून शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता असल्यानं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली घनकचरा व्यवस्थापन विभागाकडील एक ते आठ विभागीय कार्यालयाअंतर्गत असलेल्या शहरातील सर्व कार्यक्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. या स्वच्छता मोहिमेचा दुसरा दिवस होता. या मोहिमेत शहरातील विविध भागामध्ये आढळून आलेल्या बत्तीस कचऱ्याचे ढीग हटवून तिथं सुशोभीकरण करण्यात आलं. सुशोभीकरणामध्ये रांगोळी काढणं, जनजागृतीचे फलक लावणं आदी उपक्रम राबवण्यात आले. यासोबतच जुलैमध्ये राबवण्यात येणाऱ्या सफाई अपनाओ बीमारी भगाओ या मोहिमेअंतर्गत झोन क्रमांक सातमध्ये लक्ष्मी बँक देशमुखवाड्याशेजारील महानगरपालिकेची शाळा क्रमांक तीनमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती अभियान घेऊन स्वच्छतेचं महत्त्व तेथील विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. यावेळी आरोग्य निरीक्षक हिरोली सिद्धगणेश, शाळेतील शिक्षक, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. त्याचसोबत झोन क्रमांक तीनमध्ये मातोश्री आशाताई सरगम सेंट्रल शाळा इथं स्वच्छतेबाबत जनजागृती अभियान घेऊन स्वच्छतेचं महत्त्व तेथील विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं. यावेळी आरोग्य निरीक्षक वाघमोडे, शाळेतील शिक्षक, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. दरम्यान पाच जुलै रोजी सार्वजनिक रस्त्यावर कचरा टाकणं, घाण करणं अशा सदुसष्ट व्यक्तींना दहा हजार पन्नास रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. तर प्लॅस्टिक बंदी कायद्यातील चार व्यक्तींना वीस हजारांचा दंड ठोठावण्यात आला.